पाणी जास्त होतं काही, आपण आता कमी झालं थोडं. आणि पुर आला नदीला.
काय? हा.
नदीला पाणी आलं वाटतं. आणि चंद्रभागा नदीला आला आणि खूप प्रमाणात पाणी आता आणि आपल्याला पाहायला मिळतं. वड्डीच्या साहाय्याने जे लोक आहेत ते पाण्यामधनं फिरताना पाहायला मिळतं.
कुठे न्यायला लागलं तर त्यांना?
पलीकडनं आले असते नदीच्या. भक्त पुंडलिकाचं मंदिर पहा. आपण आता सध्या दत्त घाटापाशी आहे. यावर्षी खूप प्रमाणात पाऊस झालाय. जिकडं बघन तिकडं पाणीच पाणी. चंद्रभागा नदी, पंढरपूर.
ये.
हम्म?
पाच चिपली चिपली टाकलेली हो.
हम्म.
पाच उड्या मारल्या.
दाखव बरं, टाक बरं एकदा.
आता एक, दोन, आता बघा. ऐ, उभी पडली.
एकच पडला वाटतं.
आता तीन पडले.
समोर पाहतोय आपण इस्कॉन मंदिर. पलीकडं नाही ना, इस्कॉन मंदिरापाशी पाणी दिसते.
हम्म. डायरेक्ट आता.
कशा हवा.
असं पाणी यायला लागलं का ना त्या मंदिरापाशी बाई, असं पाणी यायला लागलं.
हम्म? हा, ते मंदिर असल्यामुळे ते पाणी क्रॉसिंग होत नाही.
तिथं तेवढं पाणी चमकायला लागलं.